ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. अस्मिता ही चिडून म्हणते, हे सगळं सायलीमुळे झालंय. ती जर जिन्यावरनं पडली नसती ना, सगळ्यांच्या जीवाला एवढा घोर लागला नसता. प्रतिमा आत्या पण हिच्यामुळे घरातून निघून गेली आणि हरवली ना ती दहीहंडीच्या गर्दीमध्ये. तिला लागलं असतं तर, अर्जुनला जर ती सापडली नसती तर केवढ्यात पडलं असतं आपल्याला. सायली हे सर्व ऐकून शॉक होते. तेव्हा पूर्णाजी तिला म्हणते, अस्मिता जरा गप्प बस. त्यावर सायली पटकन म्हणते, तुम्ही मला का नाही सांगितलं? तेव्हा अर्जुन म्हणतो, काय सांगणार, तू बेशुद्ध होती. प्रतापराव पण सायलीला म्हणतात, तुला खूप दगदग झालीये, तू ना आराम कर. आणि अर्जुन सायलीला घेऊन रूममध्ये निघून जातो. पूर्णाजी हात जोडून गणपती बाप्पाला म्हणतात, गणपती बाप्पा उद्या तुमचे आगमन होणार आहे, तूच या घरात शांती घेऊन ये. इकडे रूममध्ये अर्जुन सायलीची विचारपूस करत असतो, पण सायली कसल्या तरी विचारामध्ये हरवलेली असते. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो, मिस सायली कसला विचार करताय तुम्ही? तेव्हा सायली म्हणते, रविराज काका अजूनही ठीक नाहीयेत, मला ते खूप अस्वस्थ वाटले. तेव्हा अर्जुन म्हणतो, ते तन्वीने प्रतिमा आत्यांबद्दल सांगितलं ना म्हणून ते अपसेट होते, बाकी काही नाही. पण सायली म्हणते, मला असं वाटतं की त्यांच्या मनामध्ये खूप काही सुरू आहे की ते आपल्याला सांगत नाहीयेत. तेव्हा अर्जुनला आठवतं, रविराज त्याला सांगतात की ज्या ट्रकने आमचा ॲक्सिडेंट केला होता त्या ट्रकचा ड्रायव्हर मला भेटला होता. तो मला म्हणाला होता त्याने हे सर्व मुद्दाम घडवून आणलं होतं, त्याला आम्हाला मारण्याची कोणीतरी सुपारी दिली होती. म्हणजे 20-22 वर्षापूर्वी जो आमच्या जीवावर उठला होता त्यानेच तर प्रतिमावर हल्ला केला नसेल कशावरून. अर्जुन हे सगळं आठवून खूप टेन्शनमध्ये येतो, पण अर्जुनला सायलीला हे सर्व सांगून तिला त्रास नव्हता द्यायचा, म्हणून अर्जुन तिला म्हणतो, तुम्ही विचार करताय तसं काही नाही. आणि अर्जुन तिला आराम करायला सांगतो आणि अर्जुन बाथरूममध्ये निघून जातो. अर्जुन तिथून बाथरूममध्ये गेल्यावरती त्याचा फोन वाजू लागतो. सायली फोन बघते तर फोन हा तावडे इन्स्पेक्टरांचा असतो. सायली म्हणते, हे इन्स्पेक्टर का यांना फोन करत असतील? मग सायली फोन उचलते, ती काही बोलणार इतक्यात इन्स्पेक्टर बोलतात, अर्जुन सर मी इन्स्पेक्टर तावडे बोलतोय. प्रतिमाताईंना ज्या गुंडांनी हल्ला केला होता त्यातले 2 गुंड आम्हाला सापडलेत. ते दोनही गुंड नशेत होते. आम्ही चौकशी करतोय, पण त्यांनी हल्ला का केला होता ते काही त्यांनी अजून सांगितलं नाही. कदाचित त्यांना चोरी करायची असेल किंवा काहीतरी दुसराही हेतू असू शकतो. चौकशी करतोय, जे काही कळेल त्याचे अपडेट आम्ही तुम्हाला नक्की देतो. नंतर इन्स्पेक्टर म्हणतो, मला नाही वाटत ते गुंड प्रतिमा किल्लेदारांचा खून करणार होते. हे ऐकून सायली एकदम शॉक होते आणि तेवढ्यात अर्जुन बाथरूममधून बाहेर येतो. अर्जुन आल्यावरती सायली लगेच त्याला विचारते, प्रतिमा आत्यांवर हल्ला झाला होता ना? अर्जुन एकदम शॉक होऊन बोलतो, हे कोणी सांगितलं तुम्हाला? तेव्हा सायली म्हणते, इन्स्पेक्टर तावडेंचा फोन आला होता.
तो मी उचलला. मग अर्जुन म्हणतो, काय बोलले ते? तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्यांवर ज्यांनी हल्ला केला ते गुंड सापडलेत, पण त्यांचा प्रतिमा आत्यांना मारण्याचा हेतू नव्हता, फक्त चोरी करण्याचा हेतू होता. मग अर्जुन म्हणतो, म्हणजे हा मॅटर क्लोज करायला हरकत नाही. तेव्हा सायली म्हणते, मॅटर? तुम्हाला ही गोष्ट मॅटर वाटते का? तुम्हाला मला एकदा सांगावंसंही नाही वाटलं? मग अर्जुन म्हणतो, कसं सांगायचं मिस सायली, तुम्ही तेव्हा हॉस्पिटलमध्ये होता, बेशुद्ध होता तुम्ही. मग अर्जुन सायलीला खाली शांत बसवतो आणि म्हणतो, मी हे तुम्हाला कसं सांगितलं असतं मिस सायली, प्रतिमा आत्यांच्या बाबतीत तुम्ही किती इमोशनल आहात ते माहिती आहे मला. तेव्हा तुम्ही आजारी होता, त्यात मी हा शॉक तुम्हाला कसा दिला असता? ही गोष्ट घरात मी कुणालाच सांगितली नाही. अर्जुन तिला म्हणतो, त्या हल्ल्याबद्दल तुम्हाला सांगितल्यावर तुमची तब्येत अजून बिघडली असती तर मी काय केलं असतं? अहो, तुमच्या आधी माझा जीव गेला असता. हे ऐकून सायली एकदम इमोशनल होते. दुसरीकडे प्रिया ही खूप चिडलेली असते. ती म्हणते, या महिपत आणि नागराजला काही काम नीट करता येत नाही आणि सगळा ब्लेम माझ्यावरती टाकतात, यांना चांगली अद्दल घडवावीच लागणार. आणि याचाच ती विचार करू लागते. तेव्हा रविराज तेथे येतात. ते म्हणतात, तन्वी. तेव्हा ती एकदम घाबरते. ते तिला विचारतात, काही प्रॉब्लेम आहे का तन्वी? तेव्हा ती म्हणते, प्रॉब्लेम तर असणारच ना, मी मागाशी सर्वांना सांगत होती की मी आईला सायलीबद्दल सांगितलं, यात माझा कोणताही वाईट हेतू नव्हता. ती म्हणते, मला खरंच माहिती नव्हतं आईला सायलीबद्दल काही सांगायचं नाहीये, पण माझ्या बोलण्यावरती कुणीच विश्वास ठेवला नाही. त्यावर रविराज म्हणतात, मी ठेवलाय ना विश्वास, तेवढा पुरेसा नाहीये का? प्रिया म्हणते, मला ना अस्वस्थ होते, मी थोडा वेळ मंदिरात जाऊन येऊ का? तिथं जाऊन आले तर जरा मला बरं वाटेल. रविराज तिला म्हणतात, जाऊन ये, पण त्याआधी आपल्याला पूर्ण आजीच्या रूममध्ये जायचंय, तिला काहीतरी बोलायचंय, तिला भेटूयात आणि मग तू जा. मग ते दोघेही पूर्ण आजीच्या रूममध्ये जातात. तिथे गेल्यावरती पूर्ण आजी त्यांना म्हणते, गणपतीचं ठरवायचं आहे म्हणून बोलवलंय. तेवढ्या सायली पण तिथे येते. तेव्हा पूर्ण आजी म्हणते, तू कशाला आलीस, आराम कर. पण सायली म्हणते, मी नाही काम करणार, मी फक्त इथे बसून राहते, मला पण गणपतीच्या उत्सवाच्या तयारीत भाग घ्यायचा आहे आणि जर मला इथे बसून नाही दिलं ना तर मग मी रुसेन. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं रुसू नकोस माझ्यावरती, बस तू. आणि मग सर्वजण हसायला लागतात. मग लगेचच कल्पना म्हणते, सायलीला बघून ना मला लहानपणीची तन्वी आठवते, ही अशीच गणपतीच्या तयारीत उत्साहात भाग घ्यायची. पूर्णाजी म्हणते, मला पण आठवते, पण तन्वीला आठवतंय का? तेव्हा प्रिया लगेच म्हणते, हो आठवतंय ना, हा तर माझा आवडता सण. आणि नंतर सर्वांचंच आनंदाने बोलणं चालू असतं. सायली तर खूप आनंदी झालेली असते. ती उत्साहाने लगेच म्हणते, मोदकाची तयारी करायला हवी, हार, फुले, नैवेद्य. पण लगेच पूर्णाजी तिला म्हणतात, खाली बस, आधी खाली बस. चालली लगेच तयारी करायला. पण सायली तोंड बारीक करून म्हणते, पूर्णाजी मग मी काहीच काम करायचं नाही का? तेव्हा पूर्णाजी तिला म्हणतात, तू एकच काम करायचं, प्रतिमाला पूजेसाठी तयार करायचं. आणि हे ऐकल्यावरती सर्वजणच खूप खुश होतात. सायली तर खूप आनंदी होऊन बोलते, हे तर माझ्या आवडीचं काम आहे, मी नक्की करेल आणि थोडीशी मदत पण करेल. हे ऐकल्यावरती अर्जुन डोक्यावरती हात मारून घेतो की सायली तर काम केल्याशिवाय राहू शकत नाही.
नंतर प्रिया महिपत आणि नागराज यांना भेटायला जाते. ती त्यांना म्हणते की प्रतिमाने न बोलता सगळ्यांना सांगितलं की मी तिला सायलीकडे हॉस्पिटलमध्ये पाठवले. नंतर ती म्हणते की नशीब मला तेव्हा काहीतरी सुचलं आणि मी तो ड्रामा केला म्हणून वाचले. त्यावर नागराज म्हणतो, हा तेवढं तर टॅलेंट तुझ्यामध्ये खचाखच भरले. मग प्रिया म्हणते, तुमचं टॅलेंट पण दाखवा ना, काय म्हणाला होता तुम्ही प्रतिमाला मारून टाकणार, पण ती आणि तिची मुलगी अजून जिवंत आहे, तिथे त्या सुभेदारांच्या घरात टनाटन उड्या मारतायत, माझ्या पायातला जोर पारच गेलाय. त्यावर महिपत म्हणतो, पण तुझ्या जिभेत तर लय जोर आहे. आणि नंतर साक्षी पण म्हणते, मी हजार वेळा म्हणते त्या प्रतिमाला जीवे घेण्याच्या भानगडीत पडू नका, तिचा जीव तर गेला नाही, पण उद्या जाऊन जर अर्जुनला कळलं हा सर्व तुमचा प्लॅन होता तर आपल्याला खूप महागात पडणार आहे. महिपत म्हणतो, तुझा बाप स्वस्त कामं करतच नसतो. प्रिया लगेच म्हणते, या बड्यांना मारणं बंद करा, त्या सुभेदारांच्या घरात सतत टेन्शनमध्ये जगत असते मी, प्रतिमाला काय कधी आठवेल सांगता येत नाही आणि आता तर सतत नवीन नवीन सण साजरे करायचे चाललेत, त्यामुळे रोज नवीन नवीन आठवणी निघतायत, मला गॅरंटी आहे आज ना उद्या त्या प्रतिमाचा मेंदू जागा होणारच आहे. हे ऐकून तिघे पण चिडतात आणि तेव्हा साक्षी चिडून म्हणते, प्रिया आपल्यासाठी कोणता प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आहेस ना तू तिथे, तू तुझं काम कर. तर घरी सायली ही प्रतिमा आत्यांच्या रूममध्ये जाते. प्रतिमा आत्या तिला विचारते, तू बरी आहेस ना? सायली म्हणते, तुमच्या सर्वांचं एवढं प्रेम भेटल्यावरती मी बरी होणार नाही का? मग सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्हाला नाही वाटत आपल्या घरातली माणसं खूप चांगली आहेत? आपल्या घरातल्या माणसांना कुठलंही काम करत असताना अगदी आनंदाने करतात. आता बाहेरच बघा ना, गणेश उत्सवाची तयारी काय जोरदार चालू आहे. हे ऐकल्यावर प्रतिमा आत्या थोड्याशा उदास होतात. मग सायली त्यांना विचारते, काय झालं प्रतिमा आत्या, सांगा ना. मग त्या तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात. त्या तिला म्हणतात की मंदिरात असताना मी आरती करायची. सायली म्हणते, तुम्हाला आरती करायला आवडते का? मग सायली पण खूप खुश होते. ती म्हणते की आपल्या घरातल्या गणपतीची आरती पण ना तुम्हीच करायची, हेही तुमचंच घर आहे ना. आणि पूर्ण आजी पण म्हणत होत्या, यावर्षी गणपतीची प्रतिष्ठापना तुम्ही, रविराज सर आणि तन्वीने मिळून करायची. हे ऐकल्यावरती प्रतिमाचा चेहरा मात्र पडून जातो. मग सायली म्हणते की तुम्हाला चालणार असेल तर. पूर्ण आजी म्हणत होत्या, तुम्ही इथं असताना तुम्ही तिघं मिळूनच गणपतीची प्रतिष्ठापना करायचा, पूजा करायचा, मग याही वर्षी तुम्ही कराल ना गणपतीची पूजा? पण प्रतिमा काहीच बोलत नाही. तर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये आपल्याला प्रिया सायलीला झोपेच्या गोळ्या देताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या सिरियलचे असेच अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.